S H J smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आपल्याला माहीत असल्याप्रमाणे निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत जो कृती कार्यक्रम आपल्याला शाळा स्तरावर राबवायचा आहे, या कार्यक्रमामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी गुणदान तक्ते कशा प्रकारे असावेत, त्या गुणदान तक्त्यांमध्ये काय काय लिहिलेले असेल व आपल्याला शाळा स्तरावर रेकॉर्ड ठेवण्यासाठी या गुणदान तक्त्यांचा कशा प्रकारे वापर करता येईल आणि उत्तम रेकॉर्ड बनवता येईल या साऱ्यांची माहिती पाहायची आहे. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर निपुण महाराष्ट्र अभियानाची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी S H J smart teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पाहूयात इयत्ता दुसरीचे गुणदान तक्ते काय असेल या गुणदान तक्त्यांमध्ये. निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत हा आहे इयत्ता दुसरीचा वाचन स्तर तक्ता. या तक्त्यानुसार आपण विद्यार्थ्यांचा वाचन स्तर निश्चित करू शकतो. यामध्ये आपल्याला अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी व सोपी जोडाक्षरे यांनी तयार केलेली लहान वाक्य अचूकपणे वाचतो ही अध्ययन क्षमता तपासता येईल. यातील पहिल्या कॉलममध्ये वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्याचे ध्वनी ओळखत नाही. दुसऱ्या कॉलममध्ये आहे वर्णमालेतील सर्व अक्षरे त्याचे ध्वनी उच्चार ओळखतो. तिसऱ्या कॉलममध्ये सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचतो. अशा प्रकारे या तक्त्यात आपण वेगवेगळ्या चौदा क्षमता मुलांच्या तपासू शकतो. आता पाहूया इयत्ता दुसरीचा लेखन क्षमता तपासण्यासाठीचा गुणदान तक्ता. या लेखन क्षमतेमध्ये वर्णमालेतील अक्षर पाहून लिहू शकतो. इथपासून ते शेवटच्या रकान्यामध्ये चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त दोन ते तीन वाक्य विरामचिन्हासह योग्य गतीने लिहितो. इथपर्यंतच्या क्षमता विद्यार्थ्यांच्या आपण तपासू शकतो. या तक्त्यात विद्यार्थ्यांच्या अक्षरलेखनापासून ते वाक्यलेखनापर्यंत सर्वच क्षमतांचा समावेश होतो. या पुढील तक्ता आहे संख्याज्ञान तक्ता. याच्या अपेक्षित अध्ययन क्षमता आहे वस्तू मोजतो व वीसपर्यंत संख्याबोध विकसित करतो. या तक्त्यामध्ये आपण विद्यार्थ्यांचे शून्य ते नऊ संख्या क्रमाने म्हणता येत नाहीत किंवा म्हणतो, वस्तू मोजतो, ठराविक संख्येएवढ्या वस्तू काढतो.
शून्य ते नऊपर्यंतच्या संख्या ओळखतो, लिहितो, क्रमाने म्हणतो, दहा ते वीसपर्यंतच्या संख्या मोजतो, संख्येएवढ्या वस्तू दाखवतो. अशा वेगवेगळ्या स्तरांमध्ये विद्यार्थी नेमका कोणत्या स्तरामध्ये आहे तो आपल्याला इथे नमूद करायचा आहे. यापुढील तक्ता आहे संख्यांवरील क्रिया. याच्या अपेक्षित अध्ययन क्षमता आहेत दैनंदिन जीवनात नऊपर्यंतच्या संख्यांची बेरीज व वजाबाकीचं अठरापर्यंत उत्तर येईल असा उपयोग करतो. या तक्त्यामध्येही आपल्याला विद्यार्थ्यांचे वेगवेगळे स्तर दिले आहेत. आपल्या शाळेत शिकणारा किंवा वर्गात शिकणारा विद्यार्थी यापैकी कोणत्या स्तरात आहे हे त्याच्या नावापुढे इथं नमूद करायचं आहे. जसं की शून्य ते चारपर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करत नाही किंवा मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करतो, बेरजेची चिन्ह वापरून बेरीज करतो, दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरीज करतो, शाब्दिक उदाहरणे सोडवतो, असे वेगवेगळे स्तर या गुणदान तक्त्यामध्ये आपल्याला दिलेले आहेत. यानंतर आपल्याला जो जी आर दिला आहे निपुण भारतचा, या जी आरमधील परिशिष्ट दोननुसार हा आहे इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर ओळखण्यासाठीचा गुणदान तक्ता. यामध्ये विद्यार्थी वाचन रीडिंग परिशिष्ट एक प्रमाणे विद्यार्थ्यांच्या वाचनाचा अध्ययन स्तर क्रमांक इथे आपल्याला नोंदवायचा आहे. त्यानंतर लेखन स्तर सुद्धा आपल्याला दुसऱ्या कॉलममध्ये नोंदवायचा आहे. तिसऱ्या कॉलममध्ये आपल्याला विद्यार्थ्यांचा संख्याज्ञानाचा अध्ययन स्तर आणि चौथ्या कॉलममध्ये गणितीय क्रियांचा अध्ययन स्तर आपल्याला नोंदवायचा आहे. जसं आपण या आधीची पानं पाहिली त्या पानांवर आपण विद्यार्थ्यांचा जो अध्ययन स्तर निवडला आहे त्याचा योग्य नंबर इथे आपल्याला विद्यार्थ्यांच्या नावापुढे नमूद करायचा आहे. आता अगदी याच पद्धतीने इयत्ता तिसरी ते पाचवीच्या वर्गांविषयीचा गुणदान तक्ता आपण पाहणार आहोत. या तक्त्यांमध्ये कोणकोणते स्तर दिले आहेत व त्याचं स्तर निश्चिती कशी करायची याविषयीची माहिती जाणून घेऊयात. इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी हा आहे आपला पहिला गुणदान तक्ता. वाचन या कौशल्याचा हा गुणदान तक्ता. यामध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता आहे सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी बनवलेल्या सहा ते आठ वाक्यांचा अपरिचित मजकूर योग्य वेगाने, अचूकपणे व आकलनासह वाचतो. यानंतर आहे लेखन कौशल्याचा स्तर निश्चिती तक्ता. यामध्येही वरीलप्रमाणेच आपल्याला वेगवेगळे अठरा स्तर दिलेले आहेत.
याची अपेक्षित अध्ययन क्षमता आहे सहा ते आठ शब्द तसेच जोडाक्षर बनवलेल्या चार ते पाच वाक्यांचे आकलनासह श्रुतलेखन करतो. यामध्ये पहिल्या स्तरात वर्णमालेतील अक्षरं लिहू शकत नाही. दुसरा स्तर वर्णमालेतील अक्षरे लिहितो, सोपे शब्द पाहून लिहितो, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील अक्षरांचा ध्वनीला ऐकून अक्षरे लिहितो. अशा पद्धतीने इथे आपल्याला वेगवेगळी अठरा स्तर दिलेले आहेत. शेवटच्या स्तरामध्ये श्रुतलेखन करिता सहा ते आठ शब्द व जोडाक्षरयुक्त चार ते पाच वाक्य विरामचिन्हांसह आकलनासह लिहितो असा स्तर आपल्याला इथे दिलेला आहे. यापुढे आहे इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी संख्याज्ञानाचा गुणदान तक्ता. यामध्ये विद्यार्थी वस्तू मोजतो व नव्याण्णवपर्यंत संख्याबोध विकसित करतो असा प्रकारचा हा गुणदान तक्ता आहे. यामध्ये विद्यार्थी शून्य ते नऊ संख्या क्रमाने म्हणत नाही किंवा म्हणतो. इथपासून ते शून्य ते पन्नासपर्यंत संख्या नामे अक्षरात लिहितो. इथपर्यंतचे स्तर आपल्याला दिलेले आहेत. या पुढील गुणदान तक्ता आहे तिसरी ते पाचवीसाठीचा संख्यांवरील क्रियांचा गुणदान तक्ता. यामध्ये दैनंदिन जीवनात नव्याण्णवपेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशी बेरीज व वजाबाकी या क्रियांचा वापर करतो ही अध्ययन क्षमता इथे दिलेली आहे. यामध्येही आपल्याला वेगवेगळे स्तर दिले आहेत. आपल्या वर्गातील विद्यार्थी नव्याण्णवपर्यंत उत्तर येणाऱ्या वेगवेगळ्या बेरीज वजाबाकीच्या क्रिया कोणत्या स्तरापर्यंत करतो हे आपल्याला इथे नमूद करायचे आहे. यानंतरचा तक्तासुद्धा आपल्याला संख्यांवरील क्रियांसाठीच दिलेला आहे. पहिल्या गुणदान तक्त्यामध्ये आपल्याला संख्यांवरील क्रिया या तक्त्यात शून्य ते वीसपर्यंतच्या बेरजेच्या क्रियांवर आधारित मुलांचा अध्ययन स्तर निश्चित करायचा आहे. तर दुसऱ्या संख्यांवरील क्रिया या गुणदान तक्त्यात आपल्याला वजाबाकीशी संबंधित विविध क्रिया करतानाचा मुलांचा अध्ययन स्तर निश्चित करायचा आहे. यानंतर इयत्ता दुसरीसाठी जसा आपल्याला परिशिष्ट चारप्रमाणे क्षमता पडताळणी नमुना तक्ता दिला होता, अगदी तसाच तक्ता आपल्याला तिसरी ते पाचवीच्या वर्गांसाठी सुद्धा दिलेला आहे. पहिल्यामध्ये आपण वाचन म्हणजेच परिशिष्ट तीन प्रमाणे विद्यार्थ्यांच्या वाचनाचा अध्ययन स्तर क्रमांक कोणता आहे, त्यानंतर दुसऱ्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांचा लेखन स्तर कोणता आहे, तिसऱ्या कॉलममध्ये विद्यार्थ्यांच्या संख्याज्ञानाचा अध्ययन स्तर, तर चौथ्या कॉलममध्ये आपल्याला विद्यार्थ्यांच्या गणितीय क्रियांचा अध्ययन स्तर क्रमांक इथे टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपण इयत्ता दुसरी आणि तिसरी ते पाचवीसाठीचे गुणदान तक्ते कसे आहेत व त्यात कोणते स्तर दिलेले आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहिली. पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया निपुण महाराष्ट्र या कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांचं गुणदान स्तर निश्चिती करण्यासाठी प्रश्नपत्रिका कशा प्रकारच्या असाव्यात. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.